म्यानमारच्या rohingya मुस्लिमांच्या बचावासाठी जगभरात चिंता व्यक्त केली जाते. असं असताना भारतामध्ये शरणार्थी म्हणून राहिलेल्या या आश्रितांना पुन्हा एकदा म्यानमारमध्ये पाठवण्याची मोहीम भाजप सरकारनं आखली. मानवतेच्या आधारे पाकिस्तानी अल्पसंख्याक हिंदूंना भारतानं संरक्षण दिलं, पण ही बाजू rohingya मुस्लिमांसाठी मात्र नजरेआड झाली आहे. त्यामागे कारण होतं मुस्लिमांबाबतचं वर्षानुवर्षे तयार झालेलं मत.
मुस्लिम द्वेषाचा फटका रोहिंग्यांना, मायभूमीनं हाकलून लावलं, शेजारीही थारा देईनात. रोहिंग्यांनी जावं तरी कुठं? नागरिकत्व नाकारलेली जगातील सर्वात मोठी जमात म्हणून rohingya मुस्लिमांकडे पाहिलं जातंय. रोहिंग्यांना या देशाचं नागरिकत्व नाही. त्यांना प्रवास करायचा असल्यास देखील विशेष परवाना काढावा लागतो. नागरिकांना मिळणारे कुठलेही मूलभूत अधिकार त्यांना मिळत नाहीत. मूलभूत आरोग्य आणि शैक्षणिक सुविधांचेही अधिकार रोहिंग्यांना मिळत नाहीत. मूळचे म्यानमारच्या आरकान प्रांतातले. या प्रांताला रोहिंगा असे म्हणतात. त्यावरूनच त्यांना rohingya हे नाव पडलं. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये म्यानमार स्वतंत्र झाला. बहुसंख्येनं असलेल्या बौद्धांनी रोहिंग्यांना नाकारलं. rohingya बंगाली आहेत असं म्यानमारच्या बौद्धांचं मत. एकोणीसशे पासष्ट पासून rohingya हटाव मोहीम सुरू झाली. rohingya बांगलादेशकडे निघाले, पण तिथेही त्यांना प्रवेश मिळाला नाही. त्यांनी भारतात घुसखोरी करत विविध राज्यात बस्तान बसवलं. आज त्यांची संख्या चाळीस हजारांवर गेली आहे. गेल्या सत्तर वर्षांपासून म्यानमारला सतावणाऱ्या rohingya मुस्लिमांचा प्रश्न हा बघता बघता भारताचा प्रश्न होऊन बसलाय. मे दोन हजार सतरा मध्ये rohingya बहुल रखाईन राज्यात अनेक हिंसक घटना घडल्या. परिणामी राज्यात आणीबाणी लागू करण्यात आली. सैन्य आल्यानं मुस्लिम विरोधात अमानुष अत्याचार वाढले. हत्या, बलात्काराचे आरोप सैन्यावर होत आहेत. वाढता अत्याचार आणि हत्याकांडामुळे आतापर्यंत तीन लाख मुस्लिम म्यानमार सोडून शेजारी देशात घुसखोरी करतायत आणि तिथूनही त्यांना हाकलण्यात आलंय. जगभरातून रोहिंग्यासाठी मदतीचे हात पुढे येत असताना भारतानं निर्वासित रोहिंग्यांना म्यानमारला परत पाठवण्याची भूमिका घेतली आहे. भारतानं श्रीलंकन तमिळी, पाकिस्तान बांगलादेशी हिंदू, तिबेटियन आणि अफगाणिस्तान शिखांना शरण दिलंय. मात्र मुस्लिमांना शरण देण्याबाबत भारताची भूमिका संशयास्पद आहे.
त्यांनाच का मारलं जात आहे म्यानमारमध्ये, त्यांनाच का मारलं जात आहे पॅलेस्टाईनमध्ये आणि न्यूझीलंडमध्ये वगैरे मध्ये? म्हणजे की अत्याचार पीडितालाच अत्याचारासाठी जबाबदार धरलं जात आहे. कारण काय, तर ते एका विशिष्ट धर्माचे आहेत म्हणून. मग हाच प्रश्न काश्मीरी ब्राह्मणाला का विचारला जाऊ नये की त्यांनाच का हकललं जात आहे, बाकीच्यांना का नाही, असा म्हणजे प्रश्न पडू शकतो.
जगण्याच्या संघर्षात प्राणीही आपला ठाव ठिकाणा सोडून प्रवास करतात. लाखो लोकांचे जत्थेच्या जत्थे कच्च्या बच्चांसह जगण्याच्या शोधात बेघर होऊन भटकत असतील तर कठोर कशाला म्हणायचं हा खरा प्रश्न आहे.
जो सिरिया सोडून युरोपात घुसणाऱ्या निर्वासितांच्या बाबतीतही युरोपीय देशांसमोर उभा राहिलाय. केवळ मुस्लिम आहेत म्हणून निर्वासितांचं जीणं नशिबी आलेल्या या रोहिंग्यांना हक्काचा निवारा कधी मिळणार हाच खरा प्रश्न आहे. Bureau report, T V nine Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.